अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
I News.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाखाली भारत देश मजबूत आणि शक्तिशाली बनल्यामुळे चीनसुद्धा आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करू शकत नाही, असा दावा मंत्री गिरीश महाजन यांनी केला. धुळे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी आयोजित सभेत मतदार, महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मेळाव्याप्रसंगी मंत्री महाजन बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार समर्पित करून भव्य रथातून खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी रॅली काढण्यात आली. रॅलीत धुळे, शिंदखेडा, मालेगाव, baglan मतदारसंघातील महायुतीचे कार्यकर्ते, महिला हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. बँडचे वाद्य, टिपरी नृत्य, कार्यकर्त्यांच्या घोषणा, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण यामुळे रॅलीस मिरवणुकीचे स्वरूप प्राप्त झाले होते. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी सभेस ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांची भाषणे झालीत. व्यासपीठावर भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, भाजपा नमो चषकचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर, आमदार दिलीप बोरसे, आमदार मंजुळा गावित, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्यासह भाजपा महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
यावेळी बोलताना मंत्री गिरीश महाजन म्हणाले, नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी यंदाची लोकसभा निवडणूक असल्यामुळे देशाला आणखी शक्तिशाली बनविण्यासाठी मोदी यांचे हात बळकट करण्याचे आवाहन केले. कोरोना काळात देशात लाखो लोक मृत्यूला कवटाळत होते. हे दृश्य नरेंद्र मोदींना बघवले गेले नाही म्हणून त्यांनी शास्त्रज्ञांना एकत्र करून कोरोना प्रतिबंधक लस तयार केली आणि देशातील सर्व 140 कोटी जनतेला मोफत दिली, म्हणून देश याच्यातून सावरू शकला. दुसरीकडे देशाची अर्थव्यवस्था जगात 13व्या स्थानावरून तिसऱ्या स्थानावर आणताना पंतप्रधान मोदी यांनी देश शक्तिशाली बनविला. यामुळे चीन व पाकिस्तान भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करू शकत नाही, असा दावा त्यांनी केला.
म्हणून या ठिकाणी मोदीजी का पाहिजे? तर देशासाठी पाहिजे, आमच्यासाठी पाहिजे, आमच्या श्रद्धास्थानांसाठी पाहिजे. म्हणून आम्हाला तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान करायचं आहे. मित्र, ही लढाई काही इथल्या उमेदवाराची नाहीये. ही कसबा पट्टा, हा पट्टा, तो पट्टा, तिची लढाई नाहीये. ही लढाई अशी इथली नाहीये. हे काम का नाही झालं, ते काम, कामं तर बाबांनी भरपूर केलेत. पाण्याच्या बाबतीमध्ये सुलवाडे दामफळ, मी मंत्री होतो त्यावेळेला इरिगेशन खात्याचा. बाबा तुम्ही दिल्लीला भांडला, दिल्लीला गेलो, बाबांनी आग्रह धरला, एवढा मोठा प्रकल्प बघता बघता मार्गी लागतोय. सुलवाडे दामफळचा प्रश्न असेल, अक्कलपाड्याचा प्रश्न असेल, दादा आपल्याला नारपारचा प्रश्न मार्गी लावायचा आहे. आपल्या सर्वात अस्मितेचा कुठला प्रश्न असेल, मी तुम्हाला सांगेल, नारपारचा प्रश्न झाला. समुद्रात जाणारं पाणी अडवून आम्हाला तुमच्या भागामध्ये या ठिकाणी जायचं आहे, आपल्या भागामध्ये आणायचं आहे. तापी मुळाईचा प्रश्न आहे, तो आपण मार्गी लावला आहे की लावायचा आहे. अक्कलपाड्यामध्ये बाबा आपण आश्वासन दिलेलं आहे की या वर्षभरामध्ये आम्ही तुम्हाला तोही प्रश्न सोडून देऊ, तोही प्रश्न सोडून देऊ. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. तर धुळ्याला आपण पिण्याचं पाणी देतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी मिळत नाहीये, त्यांचा आवर्तन कमी द्यावं लागतंय. आणि म्हणून मला असं वाटतं की तोही प्रश्न आपल्यासाठी तेवढाच महत्वाचा आहे, तोही आपण या वर्षीचा मार्गी लावणार आहोत. आणि म्हणून आपण काळजी करू नका, आपण काळजी करू नका. आपले जे जे प्रश्न आहेत ते सगळे मार्गी लागतात. मग रेल्वेचा प्रश्न असेल, चारी बाजूने हायवेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, MIDCचा प्रश्न आहे, ते सगळे आपण मार्गी लावतो आहोत.
नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यावेळी म्हणाले, राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस असे महायुतीचे सरकार सर्व घटकांसाठी एकत्रित काम करीत आहेत. नरेंद्र मोदी यांना देशाचे पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी सर्व एकत्रित आले आहेत. महायुतीचे सर्व घटक पक्ष अहोरात्र काम करीत आहेत. डॉक्टर सुभाष भामरे यांना विजयी करून अपूर्ण योजना पूर्ण करण्यासाठी निवडून द्या, असे आवाहन मंत्री भुसे यांनी यावेळी केले.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी प्रधानमंत्री पदावर आरूढ करण्याच्यासाठी आपल्या सर्वांना आपलं पवित्र मत आदरणीय खासदार सुभाषजी भामरे साहेबांना त्या ठिकाणी द्यायचं आहे. डॉक्टर सुभाष भामरे साहेबांना मत म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना मत त्या ठिकाणी असणार आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून देश पातळीवर अनेक चांगल्या योजना राबवल्या गेल्या. त्या योजनांची माहिती आपल्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवली जाणार आहे. त्या योजना घेऊन आपल्याला जनतेच्या दरबारात त्या ठिकाणी जायचं आहे. आपल्या राज्य पातळीवर आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय गिरीशजी महाजन साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक चांगले निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी केलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी संपूर्ण राज्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर आहे. माननीय खासदार सुभाषजी भामरे साहेबांच्या माध्यमातून जी विकास कामं संपन्न झालेली आहेत ती कामं घेऊन पण आपल्याला जनतेच्या दरबारात जायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला आश्वस्त करतो, आपण काही प्रकल्पांच्या संदर्भामध्ये काळजी करू नका. आदरणीय गिरीशजी महाजन साहेब आणि आम्ही सर्वजण त्या प्रकल्पांच्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीमागे पाठपुरावा करतो आहोत. आणि मला वाटतं महाजन साहेब सांगतीलच, लवकरच या भागाच्या शेतकऱ्यांच्यासाठी आनंदाची बातमी तुम्हाला सर्वांना मिळेल, हा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने देतो.
माजी मंत्री जयकुमार रावल म्हणाले, नरेंद्र मोदी देशाचे खंबीर नेतृत्व आहेत, तर डॉक्टर सुभाष भामरे धुळे लोकसभा मतदारसंघाचे पाणीदार नेतृत्व आहे. अशा या पाणीवाल्या बाबांना पुन्हा निवडून देण्याचे आवाहन आमदार रावल यांनी केले.
हा जो धुळे लोकसभा मतदारसंघ आहे, हा देशभक्तांचा मतदारसंघ आहे, सामान्य कार्यकर्त्यांचा मतदारसंघ आहे. मोदी लाटमध्ये अनेक ठिकाणी आले, पण 2009 मध्ये ज्या वेळेस काँग्रेसची लाट होती त्यावेळेस सुद्धा आमचा धुळे लोकसभामध्ये भारतीय जनता पार्टीचा आणि मित्र पक्षाचा भगवा हा फडकला होता. हा इतिहास देखील मला आपल्याला नम्रपणे सांगायचा आहे.
आणि मग लग्नांच्या तिथी खूप आहेत, रोज लग्न राहणार, कार्यक्रम राहणार, शेताचे राहणार, पण ही निवडणूक गल्लीची नाही आहे, ही निवडणूक दिल्लीची आहे, ही निवडणूक देशासाठी आहे. आणि म्हणून 20 तारखेला सारे जे देशभक्त राहतील सगळे काम बाजूला ठेवू आणि देशासाठी आपण सगळेजण कष्ट करू. तुम्ही मतदार नाही, तुम्ही की वोटर आहे. प्रत्येक माणूस इथे जो आलेला आहे तो 100 पेक्षा जास्ती मतं आणण्याची ताकद ठेवतो आणि म्हणून त्याची जबाबदारी आहे की आजपासून 20 मेच्या तारखेपर्यंत रोज प्रचार करायचा आहे.
त्यांच्या पाठिंब्यावर महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून आज रॅलीमध्ये प्रचंड संख्येने आपण उपस्थित राहिलात. ऊन अतिशय असताना सुद्धा आपण रॅलीत आलात. महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांचे, महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, नेत्यांचे मनापासून आभार. आणि एक नम्र विनंती आहे, कुठलीही लढाई सोपी नसते, त्यामुळे आपली लढाई सोपी समजायचं कारण नाही. ऊन जास्त असल्यामुळे मतदानाचा टक्का कमी जायला नको. इथे बसलेले प्रत्येक जण हजार हजार मताचे मालक आहात. 20 तारखेला सगळ्यात आधी 6 वाजता उठून आपले मित्रमंडळी, आपले सगळ्यांना घेऊन मतदान केंद्रापर्यंत जायचं. मतदान केंद्रावर मशीनवर महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझं नाव असेल भामरे सुभाष रामराव, त्याच्या पुढे कमळचे चिन्ह आहे. कमळच्या चिन्हाचं बटन दाबून मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. तुमचं सगळ्यांचं जे स्वप्न आहे, आपले लाडके प्रधानमंत्री मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचं, हे स्वप्नपूर्तीसाठी कमळचं बटन दाबा. भारताला आर्थिक महासत्ता करण्यासाठी हे कमळचं बटन दाबा. या धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील उरलेले सिंचनाचे सगळे प्रकल्प करण्यासाठी कमळाचं बटन दाबा, असं नम्र विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.